भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. प्रमुख आकर्षण अभिनेत्री सोनाली पाटील, देव माणूस आणि बिग बॉस मराठी फेम. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्थळ मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरिपूरच्या उपसरपंचपदी गणपती साळुंखे यांची बिनविरोध निवड. हरिपूर ग्रामपंचायतीमध्ये अरविंद भाऊ तांबवेकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी पुरस्कृत संगुदादा बोंद्रे पॅनलची सत्ता आहे. हरिपूर ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच सुवर्णा राजाराम आळवेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे सरपंच राजश्री तांबवेकर यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड सभा पार पडली.
दरम्यान ग्रामपंचायत हरिपूरचे सदस्य गणपती परशुराम साळुंके यांचा एकमेव अर्ज उपसरपंच पदासाठी आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्यावेळी नवनियुक्त उपसरपंच गणपती साळुंके यांचा सरपंच राजश्री तांबवेकर आणि अरविंद तांबवेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर उपसरपंचपदी निवड झाल्याने गणपती साळुंके यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.